नाशिक ग्रामीण एसपी बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात आली असून अप्पर एसपी आदित्य मिरखेलकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार छापा टाकण्यात आला आहे. वाडीवऱ्हे पोलीस ठाणे हद्दीमध्ये साळू शिवारामध्ये कारवाई करण्यात आली असून घर आणि पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या स्फोटक साठा आढळला आहे. ६,१२५ जिलेटीन कांड्या, २,२०० इलेक्ट्रिक डेटोनेटर आणि १५० मीटर DF wire जप्त करण्यात आली असून एकूण किंमत अंदाजे ₹९५,७५० किमतीचा साधारण हा मुद्देमाल जप्त करण्यात आला. परवाना नसताना निष्काळजीपणे साठवणूक करून आरोपींनी ७ जण गोरख ढगे, विकास नवले, ओमकार नवले, दीपक क्षीरसागर, गौरव नवले, अमित अजमेरा, कोठावते यामधील एक संशयित असे सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाईमध्ये वाडीवऱ्हे PI Bhagwan Mathure, API Dinkar Munde आणि श्वान पथक, बॉम्ब शोध पथक आणि नाशिकचं पथक सहभागी झाले होते. पुढील तपास वाडीवऱ्हे पोलीस करत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.